येत्या बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातून सदगुरु कबीर नवोदय यात्रा महाराष्ट्र राज्य भाग एक ला सुरुवात होणार असून या यात्रेचे आयोजन, स्वरूप व उद्दिष्ट स्पष्ट करण्यासाठी आज धुळे येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली मिशनच्या मार्गदर्शनाखाली होणारी ही यात्रा केवळ भौगोलिक प्रवास नसून कबीर साहेबांच्या जीवदया आणि आत्मपूजा या मूलमंत्राचा संदेश जनमानसापर्यंत पोहोचविण्याचे कार्य करणार असल्याचे सांगितले. या यात्रेचे नेतृत्व कबीर पंथाचे सोळावे नवोदित वंशाचार्य पंथश्री हुजूर उदितमुनी नामसाहेब करणार आहेत. बावीस एप्रिल रोजी शोभायात्रा, सत्संग सभा आणि महाप्रसाद आयोजित करण्यात आला असून धुळे शहर व परिसरातील भाविकांनी या आध्यात्मिक यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले. या वेळी के डी व्ही मिशन समिती, आमीन माता महिला मंडळ, नवयुवक मंडळ व सकल कबीर पंथ समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आहे हा धर्माचा सद्गुरू कबीर साहेबांनी जीवाच्या कल्याणासाठी, आत्मशांतीसाठी जो मार्ग सांगितला त्या मार्गाचा प्रचार प्रसार प्रत्येक जीवापर्यंत व्हायला पाहिजे आणि प्रत्येक जीवापर्यंत मर्यादित नसून पशु, पक्षी आणि पर्यावरणाचे जे बी काही साधनं आहेत त्यांचासुद्धा यामध्ये प्रसार प्रसार व्हायला पाहिजे. या दृष्टीने हा एक उपक्रम आमचे जे वंशगुरू साहेब आहेत, कारण की सद्गुरू कबीर साहेबांनी धर्मदासजी साहेबांना पंथाच्या प्रचार प्रसारासाठी त्यांची भक्ती पाहून बेचाळीस वंशाचा आशीर्वाद दिला आणि या बेचाळीस वंशापैकी वर्तमान जे वंशगुरू आहेत आमचे पंधरावे वंशगुरू पंचश्री हुजूर प्रकाश मुन्नामजी साहेब हे सध्या विराजमान आहेत आणि नवीन जे वंशाचार्य आहेत सोळावे वंशगुरू परमपूज्य हुजूर उदित मुन्नामजी साहेब यांनी या कार्याला फार प्रभावी रीतीने प्रसारित करण्याचं कार्य आरंभ केलेला आहे. आणि या माध्यमातून साहेब साहेबांचं असं मनोदय आहे की प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत हा संदेश साहेबांचा जायला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी पूर्ण भारत भ्रमणाचं प्लॅनिंग हे केलेलं आहे. त्यानुसार साहेबांचा एक प्रथम राजस्थानपासून सुरुवात झाली. राजस्थानचा जवळपास पंचवीस तीस दिवसाचा प्लॅनिंग आटोपल्याच्या नंतर मग साहेब महाकुंभमध्ये गेले, मेळ्यामध्ये सुद्धा गेले. त्या ठिकाणी सुद्धा साहेबांनी जे बी काही सनातन धर्माचे आचार्य साहेब होते त्यांच्यासोबत, संतांसोबत, महंतांसोबत चर्चा केली आणि नंतर गुजरातचा सुद्धा कार्यक्रम साहेबांचा आता आटोपलेला आहे आणि आटोपून लगेच आपल्या महाराष्ट्रामध्ये साहेब या आपल्या केडवी मिशनच्या प्रचारासाठी येत आहेत. तर या महाराष्ट्रामध्ये सुद्धा साहेबांचं जे प्रथम आगमन आहे ते एकवीस तारखेला इथे होणार आहेत आणि बावीस तारखेपासून धुळे जिल्ह्यामध्ये याचा प्रचार प्रसाराच्या कार्याला सुरुवात होत आहे.
तर या ठिकाणी साहेबांचा उद्देश एकच आहे की जीवदयावर आत्मपूजा. जीवदया अर्थात तो कोणताही जीव असो, मानव असो, पशु असो, पक्षी असो, कोणताही प्राणी असो, त्याच्या त्या जीवाला कष्ट होऊ नये, त्यांच्यावर आपण दया दाखवली पाहिजे. आणि हे जे आपले मानवी गुण आहे त्या मानवी गुणाचा विकास व्हायला पाहिजे, हा यामध्ये साहेबांचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. त्या कारण की साहेबांचं असं मानणं आहे की जीवदयाशिवाय दुसरा धर्म आपल्या जीवनामध्ये कोणताच नाही. ज्या जीवावर कोणी अत्याचार करत असेल, त्यावर गैरप्रकारचे काही अन्याय करत असेल, तर त्याचा या जीवामध्ये धर्माच्या कक्षेमध्ये ते येत नाही. त्यासाठी साहेबांनी हा एक एक साहेबांच्या अनेक साखीपैकी एक साखी फक्त घेतली आहे आणि त्या साखीमधला एक एकच पाठ की जीवदयावर आत्मपूजा इनसे और धर्म न दूजा, याशिवाय या जीवाच्या कल्याणासाठी दुसरा धर्म कोणताच नाही आहे. तर साहेबांचं तर आगमन जीवाच्या कल्याणासाठी झालं झालेलं आहे. तर त्या माध्यमातून त्यांचा हा उपक्रम हा प्रत्येक जीवापर्यंत पोहोचायला पाहिजे. प्रत्येक मानवाने आपल्याला जो शारीरिक जे बी काही मानवाचं शरीर मिळालं आहे, मानवाप्रमाणे आपली चालचलन राहिली पाहिजे, आपलं जीवन हे आदर्श बनवलं पाहिजे, हा त्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे.